काहींनी तर त्यावेळेस अडोतीसाव्या वर्षी घेतली आपण पाठिंबा दिलाच केले चव्हाण साहेबांचा विरोध होता दादांना बाजूला केलं गेलं दादा पण एक चांगलं नेतृत्व विधान परिषदेच्या आमदारांपैकी सहा आमदार माझ्या बरोबर येतात याचा अर्थ कुठंतरी मी घेतलेला निर्णय योग्य आहे म्हणूनच बहुमतांनी लोकमाळ्यावर आले ना त्याला त्यांना दमदाटी केली हे माझ्याकडं नाही तर बघतोच तुझ्याकडं असं काही केलं का तुम्ही एवढा माझ्यावर विश्वास टाकता तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही अशाच पद्धतीनं माझा प्रयत्न हा सतत राहील त्याबद्दल पण तुम्ही यत्किंचितही शंका कुशंका मनामध्ये त्या ठिकाणी आणू नका हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो त्याच्यामध्ये आपल्याला आज वेगळी राजकीय भूमिका घेतली आहे माझे विचार कायम अतिशय स्पष्ट असतात आणि मीच नाही मी तर साठ वर्षाचा पार झाल्यावर घेतली काही का काही तर त्यावेळेस अडोतीसाव्या वर्षी घेतली आपण पाठिंबा दिलाच केले चव्हाण साहेबांचा सा विरोध होता दादांना बाजूला केलं गेलं दादा पण एक चांगलं नेतृत्व होत तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला म्हणजे माग कोणी निर्णय घेतले नाही ना असं नाही माग चाळीशीच्या आतच निर्णय घेतला मी साठीच्या पुढं निर्णय घेतला त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे हे ही गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे आणि प्रत्येकाचा मी मागही सांगितलं की प्रत्येकाचा काळ असतो आता जास्त वय झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्यांनाही म्हणतो तुम्ही आराम करा तुम्ही आशीर्वाद द्या तुम्ही काय तुमचा अनुभव आहे हो तो अनुभवाचा हो ज्ञानाचा सूचना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा त्याच्यामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो माझ्याबरोबर काम करत असताना मला आता सगळीकडे फिरावं लागणार आहे त्याच्यामध्ये तुम्हालाही झोकून देऊन काम करावं लागणार आहे वरवर काम केलेलं मला त्या ठिकाणी चालणार नाही तुम्हाला खरोखरच कर काम करायचं असेल तर सगळ्यांनी मिळून आपण एकजूट त्या ठिकाणी बांधली तरच आपली वज्रमूठ अशा प्रकारची होणार आहे हेही आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे त्याच्यामध्ये कायम मला जीवाला जीव देणारे अनेक कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांना कधीच मी अंतर येऊ देत नाही त्यांच्या सुखदुःखात कायम त्यांच्यासोबत असतो ही उभ्या महाराष्ट्राला चांद्यापासून बांद्यापर्यंत माहिती आहे आणि अगदी श स्पष्ट शब्दामध्ये शर्थ माझी भूमिका मी त्या ठिकाणी केलेली असल्यामुळं कोणाच्याही मनामध्ये शंका कुशंका येण्याचं काही कारण नाही कारण हे सगळं करत असताना अनेकदा वर्षभर चर्चा चाललेल्या होत्या सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या ठीक आहे आज करू ठीक आहे उद्या करू ठीक आहे आता पुढच्या महिन्यात करू असं करत करत तुम्ही मला विचार करा की माझ्याबरोबर आज जवळपास त्रेपन्नपैकी त्रेचाळीस आमदार येतात दोन अपक्ष आमदार पाठिंबा देणारे देवेंद्र भुयार आणि संजय बाबा शिंदे येतो नव विधान परिषदेच्या आमदारांपैकी सहा आमदार माझ्या बरोबर येतात याचा अर्थ कुठंतरी मी घेतलेला निर्णय योग्य आहे म्हणूनच बहुमताने त्याला त्यांना दमदापी केली हे माझ्याकडं नाही तर बघतोच तुझ्याकडं असं काही केलं का हे भुजबळ साहेब आज एवढे वरिष्ठ नेते आहेत हसन मुश्रीफ आहेत दिलीप वसे पाटील आहेत धनंजय मुंडे आता एक नवा नेतृत्व म्हणून पुढं आलेलं आहे अशा अनेक नेत्यांची नावं रामराजे नाईक निंबाळकर त्या बाबतीमध्ये आपल्याबरोबर आहेत अशा अनेक सहकारी आहेत आणि त्याच्यामुळं आज हे पण नव्या दमाचे आमदार त्या ठिकाणी बरोबर आहेत त्याच्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका